तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्त स्थानिक शाळा, कॉलेज आणि ग्रामपंचायत परिसरामध्ये स्वातंत्र्य दिनाचे भव्य असे आयोजन केले होते. या ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये गावातील सर्व नागरिक, महिला तसेच तरुण व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमामध्ये सरपंच अशोक ढोले यांच्या हस्ते पिंपळगाव काळे ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण गावामधील शाळा कॉलेजातील विद्यार्थी व शिक्षकवृंद प्रामुख्याने उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये सुरुवातीला अशोक ढोले यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकविण्यात आला. नंतर लगेचच राष्ट्रगीत गायण्यात आले. यावेळी पिंपळगाव काळेमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.